पत्रकार संघाचा सत्कार. कार्य आपल्या शुभ
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चळवळीसाठी आपले जीवन वाहिलेले बाबासाहेब साळवे आणि त्यांच्या आता संपन्न झालेला आहे. त्यांनी दोन गीत ते सादर करावे. शाहीर यांना मी विनंती करतो की यांनी आपल्या समोर दोन गीत सादर करावे.
समतेचा, ममतेचा, करुणेचा संदेश देणारे महात्मा, ज्या ज्या घाणीमधून आपल्याला वर काढलं, त्या भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, जिजाई, रमाई, भीमाई या सर्व महामानवांना, महामातेंना प्रथमतः आम्ही अभिवादन करतो, नमन करतो, वंदन करतो आणि लगेच या गीताला सुरुवात करतो. प्रथमतः वंदन गीत होईल. आमच्या बाबासाहेब साळवेंना सांगितलं आहे, दोन गीतांचा आम्हाला फरमाईश दिलेला आहे. माई बापा भीमा या शुभ मंगल दिना, माई बापा भीमा या शुभ मंगल दिना, या हे तुम्हा वंदना, हे तुम्हा वंदना, करणी केली बाबा, करणी केली अशी, बंद ते गाजले, तुझ्या करणीला, तुझ्या करणीला पाहून वैरी ते लाजले. बंधना बंधना तोडिला तू बंधना, बंधना बंधना तोडिला तू बंधना. ही तुम्हा वंदना, ही तुम्हा
तुझ्या दंडात आलंय बळ ग. तुझ्या डोक्यात पडलं किडे ग, तुझी बदली का ग नीती ग. तुझ्या डोक्यात पडले किडे, तू बदली का ग, तुझी बदली का ग नीती. काय देवाला भजत बसती ग, त्या दगडाला पूजती. तुझा उतार सावित्रीमुळे ग, तुझ्या बाहूत आलंय बळ ग. तुझ्या वाचना कसाचे फळ ग, तुझ्या वाचना कसाचे शिळ ग, अंधश्रद्धेत सोडतो खुळ ग.
नको होऊ तू ग बेमान. आज हेमंत गाणं लिहितो, आज हेमंत गाणं लिहितो, कसा गातो आणि लिहितो. माझ्या दगडाला. गेली असती सती तर फुले सावित्री काय देवाला बंद.
आणि ती बाबासाहेबांनी जाळून टाकली आणि बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं. आणि त्या संविधानामुळे काय झालं बघा. तू गेली असती सती जर फुले सावित्री नसती, तू गेली असती सती जर फुले सावित्री नसती, काय देवाला बंद बसती का त्या दगडाला?
आणि
ती बाबासाहेबांनी जाळून टाकली आणि बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं. आणि त्या संविधानामुळे काय झालं बघा. तू गेली असती सती जर फुले सावित्री नसती, तू गेली असती सती जर फुले सावित्री नसती, काय देवाला बंद बसती का त्या दगडाला?
रामजीच्या नंदना. ही तुम्हा वंदना, ही तुम्हा वंदना.
लाईट गेल्यामुळे गोळ झाला, बॅटरी चालत नाही.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराज, साहित्याचे जनक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत श्रेष्ठ गाडगे बाबा, माता रमाई, भीमाई, जिजाई, सावित्री माई सबंध महामानवाच्या प्रती विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी थोडक्यामध्ये माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय ज्यांच्या हस्ते हा झेंडावंदन झालेला आहे, ध्वजारोहण झालेलं आहे, ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक आदरणीय बबनरावजी मांजरे साहेब, आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक व विचारवंत म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. ते भीमगडाचे खरेखुरे मार्गदर्शक आदरणीय शिंगारे साहेब, ज्यांचे विचार या ठिकाणी आपल्याला ऐकायचे आहेत. वडवणी पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष API, त्यांचे पितामह आदरणीय तुमचे माझे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शिरसाट साहेब, सर्व या ठिकाणी सर्वांचे वेळेअभावी नावं घेत नाही, परंतु या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव त्यांचाही या ठिकाणी सन्मान झालेला आहे. बुद्धगयातील मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे यासाठी ज्यांनी वडवणी ते बीड हा लॉंग मार्च वडवणीहून बीडपर्यंत पोहोच केला, नोंद केली, त्याही सरसेनापतींचं, भीमयोद्ध्यांचं मी या नागवंशीय बौद्ध विहार समितीच्या वतीने, जयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो. महत्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी नागवंशीय बुद्ध विहाराच्या वतीने गेल्या 4-5 वर्षापासून अनेक महापुरुषांच्या जयंती असतील, विविध कार्यक्रम असतील, या ठिकाणी संपन्न करणारे भालेराव दादा मित्रमंडळाचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष व नागवंशीय बुद्ध विहाराचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेबजी साळवे यांचंही सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण या ठिकाणी आपण सर्वजण
विचारवंतांना ऐकण्यासाठी बसलेले आहात, त्यामुळे वेळ घेणार नाही, परंतु माईकवर आल्यानंतर थोडं चार गोष्टी तरी बोलल्या पाहिजे, कारण ते अनुभव असतो. आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2569वी जयंती या ठिकाणी संपन्न होत. भगवान बुद्ध हे 2569 वर्ष झालं जन्मलेले. आजही प्रश्न पडतो, विविध जाती धर्मामध्ये प्रश्न पडतो, भगवान बुद्ध कोण आहे? त्या काळामध्ये खरा तर भगवान बुद्धाची ही जन्मभूमी आहे, परंतु तो एक मनुवादी काळ होऊन गेला. त्या काळामध्ये बुद्ध भिकूंच्या कतली चालू झाल्या. सरावरा बुद्ध भिकू धावू लागले. आता 30ला तुम्ही हिंदू म्हणून जन्माला आलो, मरताना मात्र काय म्हणून मरायचं ते माझं मी ठरवीन. त्याच पद्धतीनं आदरणीय मातंग समाजामध्ये जन्म झाला, परंतु 1992, 93, 94चा कालखंड प्रखर परिस्थिती आहे. लग्न जमलेलं आहे, लग्नाची तारीख निश्चित झालेली आहे, तरी चालेल, त्याला म्हणतात परिवर्तन. आणि म्हणून 1992-93च्या काळामध्ये लग्न लागलं बुद्ध पद्धतीने, आणलेला पसाराही परत गेला, पाहुणे रावळे हे जेवण सोडून गेले. मी
नम्र अभिवादन. जर बोलायचं झालं तर त्यांनी काय केलं नाही वडवणी शहरातल्या या आपल्या सामाजिक कामासाठी म्हणा, जर धार्मिक कामासाठी म्हणा, बुद्ध धर्माचा आणि बाबासाहेबांचा जेवढं त्यांनी आणि प्रत्येक समाजाच्या मनामध्ये, त्यामुळे त्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. बाबाबद्दल मी कधीही कुठेही गेलो की बाबासाहेबांबद्दल, तथागतांबद्दल अनेक रथी महारथी आपल्या देशभरात आहेत, आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा आहेत. गुणगान गाणं तितकंच आवश्यक आहे.
यानंतर मी सिद्धार्थ भाऊ शिंदे यांना विनंती करतो.
आणि उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनी, पत्रकार बांधव आहेत. तथागत गौतम बुद्धाची आणि बाबासाहेबांची आपण संयुक्त जयंती साजरी करत आहोत. बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये काही दोन चार गोष्टी नवीन सांगू इच्छितो. आपण दरवर्षी आंबेडकर जयंती करतो, व्याख्यान ऐकतो, खूप साऱ्या गोष्टी माहीतच असतात. मला वाटतं की माझा ज्या माहीत नाहीत अशा गोष्टी लोकांना सांगाव्या.
बाबासाहेबांचं जेवढं साहित्य प्रकाशित आहे, जेवढे पुस्तकं प्रकाशित आहेत, असं कोणतं पुस्तक नाही प्रकाशित आहे आणि मी वाचलं नाही. बाबासाहेबांचं संपूर्ण लिटरेचर वाचलेलं आहे, जवळपास संपूर्ण वाचलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं जे प्रकाशित केले ते संपूर्ण वाचलेलं आहे. त्यामुळे माझा हा आग्रह असतो की जे लोकांना माहित नाही ते सांगायला पाहिजे. आपण दरवेळेस एक गोष्ट ऐकतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे अर्धवट वाक्य आहे. बाबासाहेबांचं वाक्य काय आहे? इंग्रजी शिक्षण, इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध नाही, इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि कोणतं? जे बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामधून शिकले, लंडनच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून शिकले, लंडनच्या ग्रेज इन विद्यापीठातून शिकले, ते विदेशी शिक्षण. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस म्हणतात इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्याचा एक्झॅक्ट अर्थ आहे विदेशी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आपण अर्धवट वाक्य शिकलो. अर्धवट वाक्य शिकल्यामुळे काय झालं, आपण लोक आपले लेकरं बिकरं सगळे शिकायला पाठविले, पण ते कुठं गुरगुरायला लागलेत? विद्यापीठात शिकणारा पोरगा गुरगुरत नाही, IIT शिकणारा पोरगा गुरगुरत नाही, MBA झालेला पोरगा गुरगुरत नाही, MBBS पोरगा झालेला गुरगुरत नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्या समाजात 10 डॉक्टर, 20 इंजिनियर आणि 30 वकील असतात त्यांच्याकडे कोणी डोळे उगारून बघण्याची हिंमत नाही करणार. आपल्या समाजात लाखो वकील, लाखो डॉक्टर आहेत, समाजावर डेली अन्याय होते. हे का व्हायला लागलं? ह्यांना काय शिक्षण वाघिणीचं दूध नाही काय? घोळ हे झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकर जे म्हणत होते ते विदेशी शिक्षण, ते इंग्रजी शिक्षण म्हणलेले आहे. बाबासाहेब का गुरगुरले? ते विदेशातून शिक्षण घेऊन आले म्हणून गुरगुरले. भारताचं शिक्षण वाघिणीचं दूध नाही, भारतीय शिक्षण हे मेंढीचं दूध आहे. आणि जो तो प्राशन करतो तो मेंढरासारखा चाललाय. मी MBA, माझं MBA झालेला, MPhil झाले, माझी आता PhD होईल मॅनेजमेंट सायन्स मध्ये. मी ज्यावेळेस MBA ला असताना आमची गावाकडून आई फोन करायची, माझी कुठे चिटकालाच का? त्यांना काय माहिती खंब्याला चिटकायची वेळ आली आता. आपल्या लोकांच्या शिक्षणाचा उद्देश काय आहे? नोकरी करणं. कुणाला विचार कशाला शिकायचं? बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं होतं कशाला शिकायचंय? BA Mumbai विद्यापीठातून झाल्यानंतर सयाजीराव गायकवाडच्या स्कॉलरशिपवर बाबासाहेबाला बॉन्ड होता, नोकरी करणं कंपल्शन होतं. पण त्याच्यावर काहीच बोलले नाही. म्हणजे भीमराव तू अमेरिकेला शिकायला जाशील का? बाबासाहेब आंबेडकर म्हणले हो महाराज, मी अमेरिकेला शिकायला जाईल. एका सेकंदात उत्तर दिलं. दुसरा प्रश्न केला, अमेरिकेत जाऊन तू काय शिक्षण घेशील? त्यांनी उत्तर दिलं, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, नीतिशास्त्र या विषयाचं मी शिक्षण घेईन. त्यांनी तिसरा प्रश्न विचारला, एवढं शिक्षण घेऊन काय करशील? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, ज्या समाजात माझा जन्म झाला त्या समाजाच्या उद्धाराचं कार्य करेल.
शिक्षण घेण्या अगोदर, अमेरिकेला जाण्या अगोदर उद्देश निर्धारित आहे. का शिकायचं? समाजाचा उद्धार करायचंय म्हणून शिकायचंय. म्हणून बाबासाहेब शिकले, विदेशातलं शिकले. फेसबुकवर आपण वाचतो बाबासाहेबाला 32 डिग्र्या. हे फेसबुक ज्ञान सोडून द्या. आपण आंबेडकरवादी आहोत, अनुयायी आहोत. आपल्याला एक्झॅक्ट कोणत्या डिग्र्या बाबासाहेब घेतले हे माहित पाहिजे. केले कोलंबिया विद्यापीठ न्यूयॉर्क मधलं, अमेरिकेमधलं, तिथं त्यांनी ऍडमिशन घेतलं MA ला, MA अर्थशास्त्र. आणि त्यांनी MA अर्थशास्त्र तिथं 1915ला कंप्लीट केलं. सोबतच त्यांनी नंतर तिथं PhD केली अर्थशास्त्रातच. 1916ला त्यांची PhD झाली आणि ते नंतर लंडनला गेले. बघा, पहिली BA झाली, मग MA झाले, मग PhD झाले, 3 डिग्र्या झाल्या. आता लंडनला गेलेत बाबासाहेब आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये त्यांनी MSc केलंय. MSc कशामध्ये? अर्थशास्त्रातच. MSc अर्थशास्त्र लंडन मध्ये. तिथंच त्यांनी DSc केलंय. DSc म्हणजे काय? Doctor of science, London school of economics मध्येच. आणि त्याच्या बाजूला जे लंडन मध्ये मोठं विद्यापीठ होतं बॅरिस्टर होण्यासाठी, त्यांनी ग्रेज इन विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेतलं आणि तिथं ते झाले बॅरिस्टर. या आहेत बाबासाहेबाच्या शैक्षणिक डिग्र्या घेतलेल्या सलग. BA 1, MA 2, PhD 3, MSc 4, DSc 5, barrister 6. आणि त्यांना 2 मानद डिग्री आहेत. उस्मानिया युनिव्हर्सिटीने त्यांना डिलीट पदवी दिलेली आहे आणि कोलंबिया विद्यापीठाने अमेरिकेच्या त्यांना LLD पदवी दिलेली आहे, doctor of law and literature, LLD. या अशा 8 डिग्री आहेत बाबासाहेबांच्या. 32 डिग्र्या बिग्र्या हे जे व्हॉट्सअपचं जे आहे ना, हे थोडं कमी केलं पाहिजे. एक्झॅक्ट मी सांगायला लागलो. हे डिग्र्या बाबासाहेबांचे. 4 डॉक्टरेट आहेत बाबासाहेबांना, 4 डॉक्टर म्हणता येते. PhD म्हणजे डॉक्टरेट इन फिलॉसॉफी, दुसरं DSc doctor in science, तिसरं डिलीट डॉक्टर इन लिटरेचर, चौथं LLD doctor of law and letters. 4 doctorate आहेत बाबासाहेबांना. तर ह्या शैक्षणिक डिग्री आहेत बाबासाहेब. आणि हे जे विद्यापीठातून, कोलंबिया विद्यापीठ असेल, बाकीच्या ह्याच्यातून, म्हणून बाबासाहेब गुरु पडला. तुम्हाला सांगतो, एक फ्रान्सचा लेखक आहे, सध्या आहे, मोठा प्रोफेसर आहे, त्याचं नाव आहे ख्रिस्टोफ जाफरी लॉट. तुम्ही त्याचं पुस्तक वाचला का नाही मला माहित नाही. हे 2012ला ह्या फ्रान्सच्या लेखकाने बाबासाहेबांवर पुस्तक लिहिलं, डॉक्टर आंबेडकर अँड अनटचेबिलिटी. तुम्हाला मिळालं, हे मराठीत पुस्तक आले, वाचा. ह्या फ्रान्सच्या माणसाने पुस्तक लिहिलं. हे पुस्तक का महत्वाचं आहे?
तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि विचारांना मी प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. इथे कार्यक्रमाचे आयोजक आणि बुद्धविहाराचे अध्यक्ष यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, कारण आज मला एक छान वक्तृत्व ऐकायला मिळालं, म्हणून आयोजकांचे अभिनंदन. इथे जमलेले वडवणी शहरातील सुज्ञ नागरिक, जमलेले प्रतिष्ठित नागरिक, जमलेले पत्रकार बंधू आणि भगिनींनो, महाविहाराच्या.